मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षांचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणे आवश्यक आहे. तुम्हा सर्वांदेखत साहेबांना विनंती करेल, शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे. पवार साहेबांनी यावर योग्य निर्णय घ्यावा. आपल्याला बरंच पुढे जायचं आहे. हे विधान आहे जयंत पाटलांचं. गेली 7 वर्ष जयंत पाटील राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. अखंड राष्ट्रवादी असताना जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष होते. त्यानंतर अजित पवारांनी पक्षच काढून घेतला. नव्याने झालेल्या शरद पवार गटाचे ते प्रदेशाध्यक्ष झाले. जेव्हा अजित पवारांसोबत राष्ट्रवादीचे अन्य नेते गेले तेव्हा या नेत्यांच्या प्रमुख काही मागण्या होत्या, आरोप होते. या आरोपांमध्ये जयंत पाटील सातत्याने प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना बदलण्याचा निर्णय, नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचा निर्णय का घेण्यात आला नाही, असे आरोप अजित पवारांसोबत अजित पवार गटातल्या नेत्यांनी केले होते. आता मात्र जयंत पाटलांनीच मला प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करा असं विधान केलं आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनानिमित्त दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा निर्णय घेतील किंवा शरद पवार राजकारणातून संन्यास घेण्याचा निर्णय घेतील असं बोललं जात होतं. पण या दोन्ही गोष्टी न घडता जयंत पाटलांनी आपली खुर्ची मोकळी करण्याचा निर्णय घेतला आहे. अर्थात जयंत पाटलांनी फक्त आपलं महत्त्व वाढवून घेण्यासाठी हे विधान केलंय का, की शरद पवारांनीच प्रदेशाध्यक्ष पदावरून त्यांना बाजूला होण्यासाठी सांगितलंय? ते बाजूला जात असतील तर मग नवा प्रदेशाध्यक्ष कोण असेल? नेमकं काय घडलंय आणि काय घडतंय पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात करूया ती नेहमीप्रमाणे, म्हणजे विधानाच्या टायमिंगपासून. काल सुप्रिया सुळेंनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या दिशेने विधान केलं होतं. काही दिवसातल्या बातम्या पाहिल्या तर पवार गटाकडून अजित पवार गटासोबत जाण्याचे संकेत दिले जात आहेत, पण अजित पवार गटाकडून या बातम्या सातत्यानं फेटाळल्या जात आहेत. विशेष करून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी एकत्रीकरणाच्या या चर्चांना विरोधच केलेला आहे. अशातच आजच्या पवार गटाच्या वर्धापन दिनात शरद पवार राजकीय निवृत्ती जाहीर करतील असंही बोललं जात होतं. पण गतवेळीचा अनुभव पाहता अगोदर नेतृत्वाची घोषणा आणि त्यानंतर निवृत्ती अशी आखणी पवारांनी केल्याचं बोललं जातंय. अर्थात त्यातूनच नव्या नेतृत्वासाठी पवारांच्या सांगण्यावरूनच जयंत पाटलांनी खुर्ची मोकळी करण्याचा निर्णय जाहीर केला असल्याची चर्चा सुरू आहे. अर्थात हे शरद पवारांच्या सल्ल्यावरून झालं असल्यास नवा प्रदेशाध्यक्ष कोण हा महत्त्वाचा विषय ठरतो आणि त्यात पहिलं नाव येतं सुप्रिया सुळेंचं. सुप्रिया सुळे राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष होऊ शकतात का? तर हो म्हणायला काही प्रमुख कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे आत्ता नाही तर कधीच नाही. शरद पवारांनी थेटपणे सुप्रिया सुळेंवर कोणतीच जबाबदारी आजवर दिलेली नाही. 2009 ते 2014च्या काळात त्यांना ना मंत्रिपद दिलं ना राज्यात बोलवून त्यांना संधी दिली. पर्यायाने अजित पवारांचं नेतृत्व विना अडथळा तयार होत गेलं. जबाबदारीतून विजय खेचून घेता आला नाही तर अपयशाचं खापर सुप्रिया सुळेंवर पडू नये म्हणून पवारांनी त्यांना नेतृत्वापासून अलिप्त ठेवल्याचं बोललं जातं. अगदी नुकत्याच झालेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचं नेतृत्व स्वतः शरद पवार करत होते. दुसरीकडे जयंत पाटील सभा घेत होते. अर्थात लोकसभेत आलेल्या यशाचं श्रेय पवारांना मिळालं आणि विधानसभेत आलेल्या अपयशाचं श्रेय शरद पवार आणि जयंत पाटलांनी वाटून घेतलं. या अपयशाच्या जबाबदारीपासून सुप्रिया सुळे अलिप्तच राहिल्या. पण हे किती दिवस चालणार? कारण शरद पवार गटासोबत एकत्र येण्याला अजित पवारांचा विरोध असेल तर स्वतंत्र मार्ग आखायला हवा आणि स्वतंत्र मार्ग आखायचा असेल तर पवारांच्या पश्चात सुप्रिया सुळेंचं नेतृत्व लोकांच्या पचनी पडायला हवं. अर्थात ती वेळ आली असल्याने प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी थेट सुप्रिया सुळेंच्या खांद्यावर टाकून महिला नेतृत्व म्हणून वातावरण निर्मिती करत 2029च्या विधानसभांमध्ये मुख्यमंत्री म्हणून सुप्रिया सुळेंच्या चेहऱ्याला प्रमोट करण्याची संधी पवार गट हेरताना दिसू शकतो. अर्थात सुप्रिया सुळेंना प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी मिळणार नाही असं म्हणण्याचे देखील कारण आहेत. यातलं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे नेहमीप्रमाणे किंग न होता किंग मेकर झाल्याचं, अर्थात आपण प्रदेशाध्यक्ष ठरवल्याचं श्रेय सुप्रिया सुळे घेताना दिसू शकतात. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था. एखाद्या राजकीय नेतृत्वासाठी लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका सोप्या, पण स्थानिक स्वराज्य संस्था प्रचंड अवघड, कारण स्थानिक पातळीवरचे गट तट पक्ष सोडून या निवडणुकांमध्ये एकत्र येत असतात. अशातच कोणत्याही महत्त्वाच्या महापालिकांमध्ये शरद पवार गटाची ताकद नाही. अर्थात सुप्रिया सुळे या क्षणी प्रदेशाध्यक्ष झाल्याच तर प्रदेशाध्यक्षपदाचा शुभारंभच पराभवातून होऊ शकतो. पर्यायाने आजवर पराभवाची जबाबदारी स्वीकारावी लागू नये म्हणून शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना जबाबदारीच दिली नाही असे जे दावे केले जातात ते दावे आता जबाबदारी दिली तर खरे ठरू शकतात. पर्यायाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर सुप्रिया सुळेंकडे प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिली जाऊ शकते. मग सुप्रिया सुळे नसतील तर कोण? या नावांमध्ये पहिलं नाव येतं अर्थात रोहित पवारांचं. त्याचं पहिलं कारण म्हणजे पवार घराण्यापलीकडे पक्षाची सूत्र जाणार नाहीत. सुप्रिया सुळेंसोबत किमान अंडरस्टँडिंग ठेवून रोहित पवार आहेत आणि ज्या वयाचा दाखला अजित पवारांनी शरद पवारांना दिला तोच दाखला अजून 5 वर्षांनंतर रोहित पवार आपल्या काकांना म्हणजे अजित पवारांना देऊ शकतात. अर्थात बांधाच्या स्टाईलचं राजकारण शरद पवार इथे करू शकतात आणि काका पुतण्या लढत ठेवून रोहित पवारांच्या हाती सूत्र देऊ शकतात. अर्थात रोहित पवारांच्या बाजूने वयाचा दाखला दिला जात असला तरी वय हाच मुख्य अडथळा रोहित पवारांसाठी असू शकतो. जयंत पाटील असोत किंवा jitendra awhad हे नेते तुलनेत ज्युनियर असलेल्या रोहित पवारांच्या नेतृत्वात काम करू शकत नाहीत. शिवाय घराणेशाहीचे जे आरोप राष्ट्रवादीवर सातत्यानं होत असतात ते रोहित पवारांना जबाबदारी दिल्यानंतर अजून वाढतील. असं असलं तरी नवं नेतृत्व त्यात स्थानिक स्वराज्य संस्थेसारख्या निवडणुकीतून आपल्या माणसांना बळ देत पुढे आणण्याची संधी रोहित पवार घालवणार नाहीत. म्हणजेच जयंत पाटील खुर्ची रिकामी करत असतील तर या खुर्चीवर रोहित पवार स्वतःहून रुमाल टाकतील हे निश्चित दिसतंय. पण सुप्रिया सुळे आणि रोहित पवार दोघेही नसतील तर मग कोण? jitendra awhad. आव्हाड हे पवारांचे फेवरेट आहेत. विचारसरणीचं राजकारण आव्हाडांना भाजपसोबत जाण्यासाठी प्रमुख अडथळा ठरत आलेला आहे. त्यात ओबीसी चेहरा म्हणून पवार आव्हाडांच्या चेहऱ्याला पसंती देऊ शकतात, पण आव्हाडांना पक्षातून खूप कमी पाठिंबा मिळू शकतो. विशेष करून ग्रामीण आणि पश्चिम महाराष्ट्रापुरत्या मर्यादित राहिलेल्या पवार गटाचा प्रदेशाध्यक्ष मुंबई बेल्टमधून करणं पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना किती पचनी पडतं हे पाहावं लागेल. अर्थात सुळे, रोहित पवार आणि आव्हाडांच्या पलीकडे जबाबदारी देता येईल असं नेतृत्व सध्या तरी पक्षात नाही. पर्यायाने जयंत पाटील नाहीत तर मग कोण, ही चर्चा सुप्रिया सुळे आणि रोहित पवार या दोन नावांभोवतीच फिरू शकते. अर्थात या चर्चांमधून अजित पवारांनी एकत्रीकरणाच्या मार्गाला स्पीड ब्रेकर लावला आहे असं इथे दिसतंय. त्याचं कारण पवारांच्या पश्चात पवार गटात फक्त दरबारी राजकारण करणारी काही बोटावर मोजणारी लोक शिल्लक आहेत. वारंवार निवडून येणारी व ग्राउंडवर मसल पॉवर बाळगणारी नेते मंडळी तर अजित पवारांसोबतच आहेत. अशावेळी उक्त टेन्शन का घ्या या विचारात अजित पवार असल्याचं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटलांनंतर कोण? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.